मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर बोलताना आमदार सुरेश धस यांनी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या नावाचा उल्लेख केला होता. यावरून वातावरण चांगलंच तापलं होतं. त्यानंतर प्राजक्ता माळी यांनी पत्रकार परिषद घेऊन सुरेश धस यांनी माफी मागावी अशी मागणी केली. मात्र मी काही चुकीचं बोललो नाही, प्राजक्ताताईंचा अपमान होईल असं काही बोललो नाही. मी माझ्या वक्तव्याचं समर्थन करतो, त्यामुळे माफी मागणार नाही अशी भूमिका यावर सुरेश धस यांनी घेतली होती. मात्र त्यांनी आता प्राजक्ता माळी यांची माफी मागितली आहे. नेमकं काय म्हणाले सुरेश धस? सुरेश धस यांनी प्राजक्ता माळीची माफी मागितली. प्राजक्ता माळी यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याप्रकरणी सुरेश धस यांनी दिलगिरी व्यक्त केली. प्राजक्ताताई माळी यांच्या संदर्भात मी केलेल्या वक्तव्याचा गैरअर्थ काढण्यात आला आहे. मला त्यांचा अपमान करायचा नव्हता किंवा त्यांच्या चारित्र्याबाबत बोलण्याचा तर प्रश्नच नव्हता. मी प्राजक्ताताई आणि समस्त स्त्रियांबद्दल आदर बाळगतो. माझ्या विधानाने जर त्यांचं कुणाचंही मन दुखावलं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो, असं सुरेश धस यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. अखेर आता सुरेश धस यांनी प्राजक्ता माळीची माफी मागितली आहे. सुरेश धस यांनी दिलगिरी व्यक्त केल्यावर प्राजक्ता माळीने व्हिडिओ शेअर करत आज या संपूर्ण प्रकरणावर माझ्याकडून मी पडदा टाकते असं सांगत सर्वांचे आभार मानले आहेत. प्राजक्ता माळी म्हणाली, सगळ्यांना माझा नम्रतापूर्वक नमस्कार. सबंध महाराष्ट्राचे मी मनापासून आभार मानते. महिलांच्या सन्मानासाठी सर्व स्तरातून आवाज उठवला गेला. मला पाठिंबा दिला गेला. यामुळे आम्हाला बळ मिळालं, समाधान वाटलं. खूप खूप धन्यवाद. याशिवाय आमदार सुरेश धस यांचेही मी मनापासून आभार मानते. अत्यंत मोठ्या मनाने त्यांनी देखील समस्त महिला वर्गाची माफी मागितली. त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. दादा, खूप खूप धन्यवाद. यामुळे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे पाईक आहात हे दाखवून दिलं. छत्रपतींची भूमिका महिलांच्या सन्मानासाठी किती कठोर होती हे आपण सगळेच जाणतो आणि ही छत्रपतींची भूमी आहे. त्यांचे विचार सदैव इथे असतील हे तुम्ही या कृतीतून दाखवून दिलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे देखील मनापासून आभार मानते. त्यांनी यात जातीने लक्ष घातलं. अत्यंत निगुतीनं आणि संवेदनशीलतेने त्यांनी हा विषय पुढे नेला, मार्गी लावला. त्याचबरोबर महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांचेही मी आभार मानते. मी या ठिकाणी एक गोष्ट नमूद करू इच्छिते. आमदार साहेबांनी माफी मागितल्यामुळे मी त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई करणार नाही. मी करू इच्छित नाही. आज या संपूर्ण प्रकरणावर माझ्याकडून मी पडदा टाकते, अशी प्रतिक्रिया प्राजक्ता माळीने दिली आहे. राजकीय पटलावर सध्या चर्चा आहे ती सुरेश धस यांची. पत्रकार परिषदेमध्ये प्राजक्ता माळीचं नाव घेतलं आणि सोशल मीडियावर चर्चेला उधाण आलं. तर सुरेश धस कोण आहेत जाणून घेऊया. सरपंच ते राज्यमंत्री असा आमदार सुरेश धस यांचा प्रवास आहे. जामगावचे बिनविरोध सरपंच होऊन त्यांनी आपल्या राजकीय वाटचालीची सुरुवात केली.
यानंतर अपक्ष जिल्हा परिषद सदस्य म्हणून ते विजयी झाले होते. दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे यांनी त्यांना जिल्हा परिषदेचे उपाध्यक्षपद दिलं. याच काळात विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपकडून मोठ्या फरकाने ते विजयी झाले. पुढे दोन हजार चारच्या निवडणुकीतही धस भाजपकडून निवडून आले. त्यानंतर धस यांनी राष्ट्रवादीशी युती करून बीड जिल्हा परिषदेत सत्तांतर घडवून आणलं. दोन हजार नऊमध्ये पुन्हा ते आमदार झाले. दूध संघाची शिखर संस्था असलेल्या महानंदचे अध्यक्षपद त्यांना मिळालं होतं. तसेच अनुसूचित जाती जमाती कल्याण मंडळाचे अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं. दोन हजार बारामध्ये धस यांना महसूल व पुनर्वसन राज्यमंत्री मिळून आष्टी मतदारसंघाला प्रथमच लाल दिव्याची गाडी मिळाली. दोन हजार चौदामध्ये धस यांनी लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवली. तिथे त्यांचा पराभव झाला. त्यानंतर सहा महिन्यांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार भीमराव धोंडे यांनी त्यांचा पराभव केला. जिल्हा परिषदेच्या राजकीय आखाड्यात राष्ट्रवादीची सत्ता येणार असे संख्याबळ असताना त्यांनी ऐनवेळी भाजपात जाऊन भाजपची सत्ता आणली. लातूर, उस्मानाबाद, बीड स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून अशक्यप्राय वाटणारा विजय सहज खेचून आणला. महसूल राज्यमंत्री म्हणून काम करत असताना भाजपचे नेते सुरेश धस यांनी आष्टी तालुक्यातील अनेक देवस्थानात जमिनीची विक्री केली. सुरेश धस हे जामगाव आष्टी येथील आहेत. त्यांना जयदत्त धस आणि सागर धस ही दोन मुले. त्यांनी वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, तालुका आष्टी, बीड येथे कला शाखेची पदवी पूर्ण केली आणि त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, औरंगाबाद, आत्ताचं संभाजीनगर येथे एम एस केलं. दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या आष्टी विधानसभा मतदारसंघातून सुरेश धस विजयी झाले होते. एकोणीसशे नव्याण्णवच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत भाजपचे प्रतिनिधित्व करून जिंकून ते प्रथम आमदार झाले आणि दोन हजार चारच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत ते कायम ठेवले. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रतिनिधित्व करत तिसऱ्यांदा विजय मिळवला आणि भाजपचे उमेदवार बाळासाहेब आजबे यांचा पराभव केला. दोन हजार चौदा आणि एकोणीसमधील दोन निवडणुका ते हरले, पण दोन हजार चोवीसमध्ये भाजपच्या तिकिटावर चौथ्यांदा जागा मिळवली. त्यांनी महाराष्ट्र सरकारमध्ये महसूल आणि पुनर्वसन राज्यमंत्री म्हणून काम केलंय. भारतीय जनता पक्षात जाण्यापूर्वी ते राष्ट्रवादी काँग्रेसचे सदस्य होते. अकरा जून दोन हजार अठरा रोजी त्यांनी महाराष्ट्र परिषदेत पाचशे सव्वीस मतांनी विजय मिळवला.